नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
पद्मशाली युवक संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा मार्कंडेय मंदिर येथे मावळते अध्यक्ष तुषार जका यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी अध्यक्षपदासाठी अनेक जण इच्छुक होते. शेवटी शेखर कटकम यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाला. प्रेसिडेंट म्हणून नागेश बोमड्याल तर सचिव म्हणून विजय निल्ली यांची निवड करण्यात आली. कार्याध्यक्ष म्हणून नागेश बंडी तर खजिनदार अविनाश शंकू यांची निवड करण्यात आली. दरम्यान यावेळी निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठी युवक संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावे असे आवाहन केले.
पद्मशाली युवक संघटना दिवाळी.